हत्तरसंग ग्रामपंचायतीच्या वतीने महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष गुरु दादा गायकवाड यांचा सत्कार. महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार असोसिएशनच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल महाराष्ट्र सुखदेव न्यूजचे संपादक गुरुदादा गायकवाड यांचा आज शुक्रवारी हत्तरसंग ग्रामपंचायतीच्या वतीने शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. तसेच त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी ग्रामसेवक पुजारी, सरपंच राजकुमार हलमने, उपसरपंच बिरप्पा गायकवाड, माजी सरपंच धर्मराज पुजारी, ग्रामपंचायत सदस्य अशोक सोनकंटले, ग्रामपंचायत सदस्य संजय गायकवाड, यशवंत भदगुणकी, नागू पुजारी, चिदानंद गायकवाड, लक्ष्मण गायकवाड, बंडप्पा गायकवाड, शरद गायकवाड, ग्रामपंचायत सेवक नागनाथ गायकवाड, अंबादास लोखंडे, प्रशांत गायकवाड, राकेश कांबळे, श्रीमंत गायकवाड, प्रल्हाद गायकवाड, बसवंत गायकवाड, संगप्पा कांबळे, दिलीप गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य राजकुमार गायकवाड, गुंडप्पा गायकवाड, गणपती गायकवाड, नागेश महादेव गायकवाड, यल्लाप्पा नडगरी यांच्यासह भीमरथ तरुण मंडळाचे मित्रपरिवार आणि ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
आज हत्तरसंग ग्रामपंचायतीमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जयंती साजरा करण्यात आला. त्यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, माजी सरपंच, माजी सरपंच, सर्व गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहाने या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर यांचा जयंती साजरा केला असून, तसेच गावचे सुपुत्र गुरुदादा गायकवाड यांचे पत्रकार संघाच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 299व्या जयंतीनिमित्त आलेल्या जयंती साजरी करण्यासाठी आलेल्या गावकऱ्यांचा प्रथम मी आभार व्यक्त करतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या कार्यक्रमाप्रसंगी हत्तरसंग गावचे सुपुत्र माननीय गुरुदादा गायकवाड यांच्या सोलापूर जिल्हा पत्रकार जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं मी प्रथमतः हत्तरसंग गावाच्या वतीनं अभिनंदन व्यक्त करतो. आज माननीय सरपंच राजकुमार हलमनी यांच्या हस्ते माननीय गुरुदादा गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला. त्यामुळं मी सरपंच राजकुमार हलमनी यांचा सुद्धा आभार व्यक्त करतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचाराने प्रेरित होऊन हा ग्रामपंचायतचा कारभार इथून पुढच्या काळामध्ये चालवला जाईल आणि गुरुदादा गायकवाड यांनी सुद्धा ज्याप्रमाणे आजपर्यंत गावाच्या विकासात असेल, सामाजिक बांधिलकी असेल, समाजातील विविध उपक्रम राबवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याचं काम हा समाजामध्ये खूप खूप चांगल्या प्रमाणात आहे. त्यामुळं त्यांना जिल्हाध्यक्ष पदासाठी निवड करण्यात आलेला आहे. त्यामुळं परत एकदा त्यांचा आभार व्यक्त करतो आणि मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद. त्याचप्रमाणे माननीय गुरुदादा गायकवाड यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं असं मी विनंती करतो.
मी गुरु गायकवाड, महाराष्ट्र न्यूजचे संपादक. महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार असोसिएशनचे जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आज माझ्या गावात ग्रामपंचायतीच्या वतीने, हलमानी सरपंच यांच्या वतीने आज माझे सत्कार करण्यात आले. पूर्ण मित्रवरी माझ्या तरुण मंडळाच्या वतीने आभारी मानतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.